टाकळी बोलवड रस्त्यालगत ऊसाच्या शेतात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळला. मिरज ग्रामीण पोलिसांचा तपास सुरू. टाकळी बोलवड रोडवरील वडापात्राच्या बाजूला असलेल्या कुमार पाटील यांच्या ऊसाच्या शेतात एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत असल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले आहे. स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस तसेच सांगली एलसीबी पथक घटनास्थळी दाखल झाले. मृत महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही हत्या आहे की अपघाती मृत्यू याचा तपास पोलीस विविध अंगाने करत आहेत. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे.